सातारा जिल्ह्याच्या सुपुत्राचा राष्ट्रपती पदकाने सन्मान. सातारा जिल्ह्यातील सोनके हे मूळ गावचे असलेले नौपाडा ठाणे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय धुमाळ यांना पोलीस दलातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल पोलीस दलासाठी अभिमानास्पद असलेलं राष्ट्रपती पदक हा पुरस्कार देऊन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी सन्मान केला. पोलीस दलात कार्यरत असताना रोहा, नौपाडा, वाढा, अंबरनाथ या पोलीस ठाण्यात त्यांनी विविध गुन्हे उघडकीस आणले होते. या कामगिरीबद्दल 2 वर्षांपूर्वी त्यांना राष्ट्रपती पदक जाहीर झाले होते. मात्र कोविडमुळे हा सन्मान राहिला होता. तो नुकताच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी दिला. या पुरस्काराबद्दल सोनके ग्रामस्थांनी अभिनंदन केले. तसेच या कामगिरीचा सोनके गावाला व सातारा जिल्हावासियांना सार्थ अभिमान असल्याची भावना माजी जिल्हा परिषद सदस्य सतीश धुमाळ यांनी व्यक्त करीत त्यांचे अभिनंदन केले.